सो गाईज, इथे ट्रॅव्हलिंग करणं खूप डिफिकल्ट जातं कोणी नवीन लोक असेल तर. आम्ही बसने आलो पण चुकीच्या ठिकाणी स्टॉप घेतलं. मोबाईलवर लोकेशन लावलेलं आणि त्या लोकेशननुसार आम्ही चुकीच्या ठिकाणी ड्रॉप घेतला. तर आम्हाला ते एकदम पुढे दिसतंय ब्रिज, तिथे जायचं आहे आणि तिथे जाऊन आम्हाला आता दुसरी बस पकडायची आहे. सो आता आम्ही चाललेलो आहे वॉक वॉक. इकडे ना हे ऊन दिसत आहे पण ऊन नाही आहे. समुद्रामुळे खूप थंड वारे झळा येत आहेत आणि विंटर सीझनमुळे कोल्ड पण खूप आहे. तर अंगामध्ये भरभर वारं शिरत आहे. सो हे आहे, अजून आम्ही सिटीमध्ये पोहोचलो नाही.
Yes, it's good.
हा outside आहे.
It's uh, winter.
Yeah, winter not,
Not hot. Very nice.
yeah, winter not hot but
Have sunny, but
too much cold na because of cold. Uh, dear, how you feel? You feeling good?
Very nice.
Really? You enjoying?
Have sun, but it's uh, winter is cold.
Yeah, yeah. Now, now good. But this area not clean. Too much dusty, na? That's why. Inside the city is good, clean. So guys, see this view. This view is really nice and uh, आजचं जे ट्रॅफिक आहे, ट्रॅफिकचा फ्लो आहे तो पण खूप जास्त आहे. मे बी विकेंडवर असतात आणि त्याच्यामुळे थोडी ट्रॅफिक आहे. सो हे बघा,
There, if I am walk alone, maybe someone catch me.
पण एक खूप भारी वाटतं की आपल्या इकडच्या रस्त्यांच्या आपल्या इकडच्या रस्त्यांची जर तुलना केली या रस्त्यांची तर या कुवेतवाल्यांनी त्यांच्या पब्लिकला कोणताही त्रास होणार नाही ड्रायव्हिंग करताना अशा पद्धतीची सर्व रस्त्याची आखणी केलेली आहे. हे बघा, कुठेही तुम्हाला खड्डा दिसणार नाही, काही दिसणार नाही. एकदम म्हणजे बोलतात ना गुळगुळीत तेलाने सारवल्यासारखे असे आहेत. खूप छान रस्ते आहेत आणि खूप मोठे मोठे हायवेज आहेत. शहर छोटंसं आहे पण त्या शहरामध्ये ज्या फॅसिलिटीज आहेत टुरिस्टसाठी किंवा इथल्या पब्लिकसाठी त्या खूप चांगल्या आहेत. आणि त्यांनी म्हणजे त्यांच्या लोकांसाठी एवढं काही केलेलं आहे या कुवेतमध्ये की ते लोक खूप कमी प्रमाणात, दहा टक्के प्रमाणात कामं करतात. बाकी त्यांना सर्व काही गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करतं. अँड की जे दहा टक्के लोक काम करतात तेही हायेस्ट पोझिशन राहतात. इवन त्यांच्याकडे काही असो, त्यांना काही येत असो नसो, पण त्यांना ना ती ती पात्रता देऊन ठेवली आहे. पण आपल्या इकडं एक आहे की माणूस मे जे पण काय आहे मेहनतीच खातोय है ना. So I love my India, पण आमच्या इंडियामधील पॉलिटिक्स जनतेला किंवा जे पण कोणी आहे वरच्या पातळीवरचे, खालच्या पातळीवरचे नाही, वरच्या पातळीवरचे म्हणावं लागेल, त्यांना थोडंसं विचार करावा लागेल आमच्या पब्लिकचा इंडियामध्ये राहणाऱ्या. का की इंडियामध्ये आमच्या सर्वच काही चांगलं असतं. आता म्हणचाल की इंडियाच्या बाबतीत काही बोलतोय, but yes, just there will go going.
See, it's not far. Near. Yeah.
तर जर का इंडियाच्या बाबतीत वाईट बोलत आहे, of course I love my India, I from India आहे ना, पण आमचे जे काही खालच्या पातळीवरचे पब्लिक आहेत, आमचे जे लोक आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि जे इंडियामध्ये वावर पब्लिक वावरत आहे त्यांच्यासाठीच्या ज्या सुखसुविधा आहेत त्या व्यवस्थित असल्या पाहिजे. आणि जर का इंडियामध्ये तुमचं तुम्ही जेवढं कमवताय, जेवढं तुम्ही अर्न करताय, त्या मापात जर तुम्हाला हव्या असणाऱ्या उपभोगाच्या प्रत्येक गोष्टी मिळत असतील तर लोक का येतील बाहेर देशामध्ये, है ना. सो बाहेर देशामध्ये एक येण्याचं एकच कारण आहे, एक तर tourist म्हणून फिरायला येतात, ज्यांनी इंडियामध्ये खूप पैसा कमवला ते बाहेर येऊन कमवतात, आणि काहींना explore करायची खूप इच्छा असतात ते लोक येतात. आणि सगळ्यात महत्वाचं नाईन्टी पर्सेंट लोक हे पैशासाठी येतात, because आपली जी करन्सी आहे ती खूप चीप करन्सी आहे आणि इकडची करन्सी जी आहे एक्सपेन्सिव्ह करन्सी आहे. आणि आपल्या इंडियाच्या करन्सीची जर कम्पेअर करायचं म्हणलं तर आपले जवळजवळ दोनशे सत्याहत्तर two hundred seventy seven rupees म्हणजे इकडचं वन केडी म्हणजे इकडचा वन एक रुपया आहे. सो एवढा एक्सपेन्सिव्ह त्यांचं मनी सुद्धा आहे. तर हा जो व्ह्यू बघताय, हा जो समोर ब्रिज दिसतोय ना, तिथे आम्ही जाणार आहे. तिथून बस घेणार दुसरी आणि मग तिथून आम्ही मेन कुवेत सिटीमध्ये जाणार आहे. तर इथे येऊन मला आता जवळजवळ सात आठ महिने होत आले, मी कुठेही जात नव्हते, कारण इकडचं जे वातावरण आहे ते एवढं छान नाही आहे. हॉट म्हणजे गरमीच्या दिवसामध्ये एवढी गरमी की तुमच्या डोळ्यातून असं वाटणं त्याला भासतंयच काय की आगीचे झाळा, आणि त्याच्यानंतर थंडीच्या दिवसात हे असं वातावरण. सो हेल्थला मेंटेन करणं आणि व्यवस्थित ठेवणं it's very difficult here.
पण एकच आहे की खूप त्यांना त्यांच्या देशाचा गर्व आहे आणि ते लोक खूप गर्वाने जगतात. आणि त्यांचं जे गव्हर्नमेंट आहे ते त्यांच्या लोकांची खूप चांगल्या प्रमाणात काळजी घेतं. हे बघा इकडे ना या यांना कोणाला घर जरी बांधायचं असेल ना तर त्यांचं गव्हर्नमेंट पैसे प्रोव्हाइड करतं आणि मग त्या पैशाच्या माध्यमातून ना ते लोक मोठे मोठे बिल्डिंग्स बांधतात आणि आपल्यासारखे ट्रॅव्हल करणारे tourist किंवा कामाला येणारे लोक यांना ते रेंट बेसवर अकोमोडेशन्स प्रोव्हाइड करतात आणि मग तेच पैसे घेऊन ते जगत राहतात. आता एक बिल्डिंग बांधली त्याच्यामध्ये त्यांची जर पंचवीस तीस चाळीस फ्लॅट असतील, प्रत्येक फ्लॅटचे हंड्रेड केडी जरी पकडले तर खूप around four thousand five thousand K D त्यांना मंथली येतात. आणि फोर थाउजंड फाय थाउजंड म्हणजे इंडियन करन्सी आपली जवळजवळ खूप जास्तच होते. फोर फाय थाउजंड जर मंथली येत असेल तर बघा वन थाउजंडचे होतात आठ हजार रुपये. तर बघा त्याच्या हिशोबाने महिन्याला दहा पंधरा लाख रुपये रेंट येतो इंडियन करन्सीप्रमाणे. तर मग त्यांना कशाला काम हवं आहे ना. आणि मग ते लोक इथून पैसे घेतात आणि ते बाहेरच्या कंट्रीमध्ये फिरायला जातात. सो हे बघा असं आहे.
Can you take a photo for me, please?
इकडे इथे.